नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना हिरवी मिरची वापरून बटाट्याची रस्सा भाजी तयार करून दाखवणार आहे. हे पहा, मस्त कलर आला आहे या भाजीला. चला तर मग त्यासाठी इथे मसाला तयार करून घेऊया. इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. इथे मी खोबरे, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि टोमॅटो घेतले आहे. सर्वात प्रथम आपण खोबरे एकदम लालसर असे भाजून घेऊया. खोबऱ्याचे इथे मी तुकडे घेतले आहेत, तुम्ही हे खोबरे किसूनही घेऊ शकता. आता खोबरे छान लाल झाले आहे, काढून घेऊया. पॅनमध्ये थोडे तेल घालून घेऊया. यामध्ये अद्रक आणि लसूण घालून घेऊया सर्वात प्रथम, आणि उभा चिरून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. मसाले छान भाजले ना खूप छान चविष्ट भाजी तयार होते. कांदा छान भाजला आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. मिरचीला छान डाग पडले पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जाईल. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. ऑप्शनल आहे टोमॅटो, अर्धे टोमॅटो मी घेतले आहे. टोमॅटोही छान मऊ करून घेऊया. इथे आपले सर्व जिन्नस भाजले आहेत, थंड होण्यासाठी ठेवून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतली आहे आणि आपले हे मसालाही छान थंड झाला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्सरला छान बारीक पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी बटाटेही शिजवून घेतले आहेत. चार बटाटे घेतले होते, त्याची साल काढून घेतली आहे आणि याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे रश्श्यामध्ये बटाटे आहे ना ते विरघळणार नाही. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडली की लगेचच यामध्ये जिरे घालून घेऊया आणि जिरेही छान फुलू देऊया. जिरे मोहरी छान फुलली आहे. आता यामध्ये वाटण तयार करून घेतले होते ना ते घालून घेऊया आणि छान तेलामध्ये परतून घेऊया. आपण हे सर्व जिन्नस भाजून घेतले होते, त्यामुळे मसाला भाजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. हे पहा, मस्त तेल सुटले आहे मसाल्याला. आता वरून आपण कोरडे मसाले घालून घेऊया. हळदी पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घेतली आहे. हिरवी मिरचीची ही रस्सा भाजी आहे, त्यामुळे जास्त मसाल्याची गरज लागणार नाही. हळदी पावडर जरा जास्त वापरायची आहे, म्हणजे आपल्या रश्श्याला छान कलर येईल. हे पहा, एक मिनिट हे मसाले मी छान परतून घेतले आहेत. आता आपल्याला यामध्ये या बटाट्याच्या फोडी आहेत ना ते घालून घ्यायच्या आहेत आणि बटाट्याच्या फोडी छान या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायच्या आहेत.
हे पहा, छान मिक्स झाले आहेत फोडी. आता वरून झाकण ठेवूया आणि दोन मिनटं ह्या बटाट्याच्या फोडी अशाच वाफवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर बटाट्यामध्ये छान उतरेल. दोन मिनटं झालेले आहे. ते पहा, मस्त वाफ निघली आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आहे. थंड पाणी घालायचे नाही, नाहीतर रश्श्याला कट येणार नाही. तर मी एक ते दीड ग्लास गरम पाणी घालून घेते. छान मिक्स करून घेऊया आणि चवीपुरते मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आणखीन एकदा मिक्स करूया आणि या रस्स्याला छान उकळ येऊ देऊया. हे पहा, मस्त कट आला आहे आणि रस्स्यालाही उकळ येऊ लागला आहे. आता आपल्याला यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे. सर्वात शेवटीच गरम मसाला वापरायचा आहे. हा गरम मसाला मी घरीच तयार केलेला आहे. आणि दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घेऊया, म्हणजे रस्सा छान दाटसर होईल. हे पहा, इथे मी शेंगदाण्याचे कूट घातले आहे. छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आणखीन दोन ते तीन मिनटं हा रस्सा छान उकळवून घेऊया. दोन ते तीन मिनटं झालेले आहे. ते पहा, आता आपण झाकण उघडून पाहूया. मस्त कट आला आहे आणि एकदम सुरेख अशी ही रस्सा भाजी दिसत आहे. चला तर आपण आता बटाटेवरती काढून पाहूया. मस्त अख्खेच बटाटे राहिले आहे. अजिबात रश्श्यामध्ये हे बटाटे विरघळले नाहीत. यासाठी जास्त बटाटे कुक करायचे नाही. वरून आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला जर माझी ही रस्सा भाजी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.